क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज मराठवाडा कृषी विद्यापीठ या कार्यालयासमोर, कुलगुरूंच्या कार्यालयासमोर आम्ही बोंबाबोंब बोंब मारो आंदोलन आज सुरू केलं आहे. हे आंदोलन सुरू करण्याचं कारण असं आहे की विद्यापीठ शेतकऱ्याकडून विद्यापीठाने जमीन संशोधन करण्यासाठी जमिनी घेतल्या आणि आता हे विद्यापीठ विद्यापीठाचे कुलगुरू इतर मुरुमाचं उत्खनन करून हे मुरुम विकल्या, बायपास रोडला मुरुम विक्री करण्याचं काम हे कुलगुरू करीत आहेत असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. जर हे कायदेशीर असेल तर कुलगुरूने आम्हाला कळवावं, हे कायदेशीरच आम्ही मुरुम विकतो आहेत. आम्हाला आमच्या निदर्शनास असं आलं आहे. आमच्या कार्यकर्त्यांना काही अटकही केली होती पोलिसांनी. आम्ही पोलिसांना जॉब विचारला का अटक केली, तर पोलिसांनी तात्पुरतं त्यांनी अटक केलं, कायदेशीर त्यांना अटक केलं नाही, नंतर सोडून दिलं. मग तुम्ही हे धंदा करताय, तुम्ही चोरीचा धंदा करताय, दरोडा टाकताय विद्यापीठाच्या मुरुमावर. म्हणून आम्ही क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं कुलगुरूला जॉब विचारायला आलोत किंवा तुम्ही कायदेशीर असाल, तुम्हाला शासनाची परवानगी असेल तर तुम्ही आम्हाला ती दाखवावी.